5 जुन रोजी पर्यावरण दिनानिमित्त ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये वन्यजीव सोयरे प्रेमी संस्था, वनकर्मचारी, वनमजूर, स्थानिक गाईड तसेच ग्रामवासियांनी ज्ञानगंगा अभियानामध्ये श्रमदान करून प्लास्टिक कचरा, बॉटल्स व अन्य कचऱ्याची सफाई केली. यावेळी सहाय्यक वनसंरक्षक विजय साबळे यांनी पर्यावरण दिनानिमित्त ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये स्वच्छता राखण्यासाठी नागरिकांना व वन्यजीव प्रेमींना आवाहन केले की आपण अभयारण्यामधून जाताना येताना प्लास्टिक बॅग, बॉटल्स व कचरा टाकू नये, कारण हे अभियान आपली राष्ट्रीय संपत्ती आहे. त्याला स्वच्छ राखण्याची जबाबदारी आपलीच आहे. म्हणून आम्ही सर्वांना आवाहन करतो की अभयारण्याला स्वच्छ ठेवण्यास सहकार्य करावे. ज्ञानगंगा अभयारण्य बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा Khamgaon राज्यमार्गास लागून असलेल्या 205 चौरस किमी क्षेत्रात पसरले आहे. या अभयारण्याच्या क्षेत्रात असलेले बोथा गाव जुने वनग्राम आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व भागातील वन्य प्राण्यांना अभय आणि संरक्षण व संवर्धनाच्या भूमिकेतून महाराष्ट्र राज्याच्या शासनाच्या निर्णयातून 9 मे 1997 मध्ये ज्ञानगंगा या अभयारण्याची स्थापना करण्यात आली. ज्ञानगंगा अभयारण्यात सर्वात जास्त अस्वल या वन्यजीवांचा संचार आढळतो. तसेच तेथे बिबट्या, वाघ, हरिण, काळवीट, रानमांजर, तरस, लांडगा, रानडुक्कर, चौसिंगा, माकड, नीलगाय, कोल्हा असे विविध प्रजातीच्या वन्य प्राण्यांचा समावेश होतो. तसेच ज्ञानगंगा अभयारण्यात सरपटणाऱ्या प्राण्यांपैकी साप, मण्यार, धामण, नाग, सरडा, अजगर आणि घोरपड इत्यादी प्राणी आपल्याला आढळतात. ज्ञानगंगा अभयारण्याच्या परिसरात प्राण्यांसोबत पक्ष्यांचाही संचार आहे. त्यामध्ये घुबड, कबूतर, मोर, पोपट, पानकोंबडी, खंड्या, सुगरण, सुतार पक्षी, तितर, टकाचोर, धोबी अशा कितीतरी पक्ष्यांचे वास्तव्य ज्ञानगंगा अभयारण्यात आढळते.
आज रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त या ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये वन्यजीव सोयरे ही निसर्गप्रेमी संस्था आहे. या अभयारण्यातील काही आपलं हे प्लास्टिकचा कचरा, बॉटल्स हे वेचून साफसफाई केलेली आहे. याद्वारे सर्व जनतेला आव्हान आहे की अभयारण्य ही आपली संपत्ती आहे, राष्ट्रीय संपत्ती आहे आणि कोणीही रस्त्यानं जाताना बॉटल, प्लास्टिक बॅगा टाकू नये.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.